झी मराठीवरील lakshmi niwas ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका झाली आहे. दररोज 1 तासांची जरी ही मालिका असली तरी ती आवडीने पाहिली जाते. या मालिकेमध्ये आता हळूहळू ट्विस्ट सुद्धा यायला लागलेत. तसंच प्रेक्षकांना भावूक करणारे मुवमेंट सुद्धा आहेत. नुकतंच lakshmi niwas या मालिकेमध्ये जयंत आणि जान्हवीचा लग्न सोहळा पार पडला. अगदी ग्रँड वेडिंग प्रेक्षकांनी पाहिलं. meghan jadhav आणि दिव्या सुभाष यांची जोडी सुद्धा खूपच आवडीची झाली आहे. जयंतचीच म्हणजेच मेघनची खऱ्या आयुष्यातली जान्हवी तुम्हाला माहिती आहे का? तर मेघन अभिनेत्री anushka pimputkar डेट करत असल्याचं बोललं जात आहे. सोशल मीडियावर ते एकमेकांसाठी करत असलेल्या पोस्टमुळे त्यांच्या अफेअरची चर्चा रंगली आहे. मेघन आणि अनुष्का यांनी रंग माझा वेगळा या मालिकेमध्ये पहिल्यांदा एकत्र काम केलं होतं आणि त्यानंतरच त्या दोघांनी डेट करायला सुरुवात केली असं बोललं जातंय. या दोघांनी एकत्र प्रोफेशनल फोटोग्राफीचा बिझनेस सुद्धा सुरू केलाय. अनुष्काच्या चित्रपटांच्या प्रीमियर्सला मेघनची हजेरी अनेक चर्चांना कारण ठरली असावी अशी चर्चा आहे. दरम्यान अनुष्का सध्या स्टार प्रवाहवरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आरुषी या व्यक्तिरेखेत दिसतीये. याआधी ती पाणीपुरी आणि अल्ल्याड पल्ल्याड अशा चित्रपटांमध्ये दिसली. तर मेघननं अनेक हिंदी मालिकांमध्ये काम केलंय. मेघन आणि अनुष्काची ही क्यूट जोडी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.